शिवराय साहेब.
जय जय शिवराय, बोला.
साहेब, तुम्ही मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यात पाऊस येणार आहे, तर समजा काल राज्यात बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झालाच आहे.
हं, हं, हं.
पण मात्र आता आजपासून समोर नेमकं कोणत्या भागात कसा पाऊस होईल असा एक सविस्तर अंदाज द्या.
हो, बऱ्याच ठिकाणी. चालेल. आजची जी कंडिशन आहे 1 एप्रिलची, आज जे आता सध्या जे आभाळाची लेअर आलेली आहे याच्यामध्ये गरमी फारशी नाही आहे.
हो. हो. हं,
त्यामुळे काही काही ठिकाणी हलके मध्यम थोडी तुटतील आपल्या भागामध्ये, जालना असेल, बुलढाणा, इकडे परभणी वगैरे भागांमध्ये.
हं, हो.
पण दुपारनंतर काय होणार आहे, नाशिक परिसर जे आहे, नाशिक, अहिल्यादेवी नगर परिसर, इकडे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची संध्याकाळपर्यंत शक्यता आहे.
हां. हं, हां. हो हो.
त्यानंतर सांगली, सोलापूरचा भाग देखील तो अशा प्रकारे तो घेणार आहे.
हो हो.
मात्र उद्या गरमीचे लेवल पुन्हा वाढते, त्यामुळे नाशिकपासून ते इकडे यवतमाळपर्यंत, हिंगोली वगैरे भागात, बुलढाणा असेल त्याच्यामध्ये, तर पुन्हा एकदा मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता त्याच्यामध्ये जाणवते.
हं. हो हो. हो हो. तर
तर ज्या कंडिशन्स आहेत 4 तारखेपर्यंत त्या फॉलोअप करा, म्हणजे जेणेकरून नुकसान होणार नाही.
हो. हो.
पाऊस सर्व दूर पडणार नाही, असंच वाऱ्यामुळे इकडे तिकडे डायव्हर्ट होणं वगैरे गोष्टी घडणार याच्यामध्ये.
हो. म्हणजे जवळपास 4 तारखेपर्यंत हा पाऊस असाच राहणार आहे.
हो, 4 तारखेपर्यंत विदर्भ, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये 5 तारखेपर्यंतही आहे.
हं. हो हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहेब, गारपीट होणार आहे का?
गारपीटचं कसं असतं, गारपीटचं डिपेंड असतं गरमीवरती आणि गरमीची शक्यता तसेच पश्चिमी विक्षोभ म्हणजे WDचं जर वातावरण असेल तर गारपीट बनते सुद्धा. पण सध्या गारपीटचा जो जोर आहे, गारपीटची भीती आहे, अजून 2 दिवस बाकी आहे.
हो हो.
म्हणजे 2 तारीख आणि 3 तारखेला शक्यता आहे. याच्यामध्ये थोडीफार गारपीटची जी भीती आहे ती नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, धुळे वगैरे भागामध्ये जाणवते.
हो. हो हो.
पण तेवढी तीव्रता काही काही भागामध्ये दिसेल, पण एवढंही त्याच्यामध्ये टक्केवारीमध्ये घसरण नाही, त्याच्यामुळे जास्त काही घाबरण्यासारखं नाही आहे. पण निसर्गाचं समजा काही सांगता येत नाही, निसर्गामध्ये एखादी टक्केवारी जर वाढली तर ह्या गोष्टी घडू शकतात.
हो.
पण मॉडेलवरती गारपीट सध्या व्यक्त करत नाही आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यवतमाळ वगैरे भागापर्यंत तिची मजल आहे उद्याच्या तारखेची.
हां हां. ठीक आहे साहेब, तुमचा अंदाज खरंच 100% यावेळेस तंतोतंत खरा ठरला. त्यामुळे शेतकऱ्यांना खरंच अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही एकदम बरोबर हवामान अंदाज दिला यावेळेस आणि पाऊस देखील नक्कीच झालाय काल.
चालेल चालेल, नक्की, धन्यवाद. Thank you.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.